जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
समस्त शिरपूर तालुक्यातील बौद्ध आंबेडकरी तसेच शिव शाहू फुले आंबेडकरी चळवळीच्या वतीनं माजी नगरसेवक गणेशभाऊ सावळे, माजी नगरसेवक पिंटूभाऊ शिरसाट, माजी नगरसेवक बाबूदादा खैरनार, प्राध्यापक शैलेंद्र सोनवणे, अशोक धिवरे, सुनील बैसाने, गोविंदा थोरात, ॲडव्होकेट शालिनी सोनवणे, मुकुंद बैसाने, बापू इंदासे, दत्ता थोरात, रमेश वानखेडे, राजेंद्र रणदिवे, विजयानंद शिरसाट, मूलचंद शिरसाट यांच्यासह असंख्य समाज बांधवांच्या उपस्थितीत प्रशासनाला निवेदन देण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात काही दिवसांपूर्वी घडलेली घटना ही आधुनिक भारताच्या विवेकावर उमटलेला काळा डाग ठरावी अशी आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेने एका धर्मांध वकिलानं जोडा भिरकवण्याचा प्रयत्न केला. हा क्षण केवळ एका व्यक्तीच्या सन्मानावर नव्हे, तर न्याय, तर्कसंगता आणि समतेच्या आदर्शावरच झालेला वज्राघात होता. ही घटना एका वैयक्तिक अपमानापलीकडे जाते. ती त्या विचार परंपरेवर प्रहार करते, जी शतकानुशतके समता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत आहे. प्रतिगाम्यांच्या मनुवादी वर्चस्वाला आव्हान देत तर्क, विज्ञान, समता आणि न्यायासाठी लढणाऱ्या आंबेडकरी चळवळीचा हा थेट अपमान आहे. या अपमानाचा प्रतिध्वनी केवळ न्यायपीठातच नव्हे, तर प्रत्येक संवेदनशील मनात उमटला आहे. शिरपूर तहसील कार्यालयात समस्त बौद्ध आंबेडकरी तसेच शिवशाहू फुले आंबेडकरी चळवळीच्या वतीनं सादर केलेल्या निवेदनात याच भावनेचा सूर उमटला. हा हल्ला करण्याचा प्रयत्न केवळ न्यायाधीशांवर झालेला नसून हा थेट घटनात्मक मूल्यांवरच हल्ला आहे. कॉम्रेड प्राध्यापक शैलेंद्र सोनवणे आणि सुनील बैसाणे यांनी आपल्या विधानात नमूद केलंय की दलितांविरुद्धच्या अत्याचाराच्या घटना आजही थांबत नाहीत. शोषित वंचितांची आर्थिक प्रगती झाली तरी जातीय अवहेलनाचं विष अद्याप संपलेलं नाही. दलित व्यक्ती जशी उच्च पदावर जाते, तसा तिच्याविषयीचा द्वेष अधिक धारदार होत जातो. जणू समानतेची उंची अनेकांना असह्य ठरते. ही अशी घटना एक जाणीव करून देते की समतेचा लढा अजून संपलेला नाही. सर्वोच्च न्यायाच्या पदावर सरन्यायाधीश भूषण गवई आज संविधानाचे रक्षण करते आहेत आणि त्यांच्यावरील प्रहार म्हणजे भारतीय संविधानिक लोकशाहीच्या अंतःकरणावर झालेला प्रहार आहे. या काळात पुन्हा एकदा तर्क, विवेक, बंधुता आणि समतेच्या ध्वजाखाली उभे राहण्याची वेळ आली आहे, असं यावेळी निवेदनकर्त्यांनी व्यक्त केलंय. यावेळी बन्सीलाल शिरसाट, लोटन थोरात, दिनेश सावळे, राकेश थोरात, प्रमोद शिरसाट, नागसेन पानपाटील, भारत थोरात, महेंद्र कढरे, रोशन थोरात, आकाश बाविस्कर, सागर खैरनार, बाबाजी करणकाळ, दीपक अहिरे, रवींद्र थोरात, विशाल थोरात, अशोक सिरसाट, प्रवीण पानपाटील, मायकल ठाकरे, मधुकर थोरात, रमेश थोरात, सिद्धार्थ वाघ, नागो अहिरे, राजू सूर्यवंशी, पंकज थोरात, अजय खैरनार, अमित ठाकरे, आनंदा भिल, यश स्वानी, राहुल मोरे, सुबोध गवळे आदी उपस्थित होते.
बूट भिरकवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो घटनात्मक संस्थेचा तर अपमान आहेच, पण आंबेडकरी दलित समाजाचा देखील अपमान आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व बौद्ध आंबेडकरी अनुयायी व शिवशाहू फुले आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहोत. ही घटना अत्यंत गंभीर आणि खेदजन्य आहे. भारतासारख्या लोकतांत्रिक देशामध्ये एका सर्वोच्च स्थानी असलेल्या व्यक्तीला लक्ष्य करणे, ते पण एक न्यायिक संस्थेचा प्रमुख असलेल्या व्यक्तीला लक्ष्य करणे हे अत्यंत निषेधार्ह आहे आणि या संदर्भात निवेदनास देण्यासाठी आम्ही सर्व उपस्थित आहोत. मी आपल्या चळवळीतील ज्येष्ठ सिनियर आणि सामाजिक हक्क समितीचे संस्थापक माननीय प्राध्यापक शैलेंद्र सोनवणे सर यांना विनंती करेल की त्यांनी थोडक्यात एक भूमिका या ठिकाणी मांडावी.
आणि त्यातनं ज्या धर्मियांच्या विरोधात तो निर्णय गेला असं त्याचं म्हणणं आहे, तो त्या धर्मभावनेच्या वेडातून त्याने ते बूट मारलं असं त्याचं जाहीर कबुली आहे. असं असताना देखील त्याच्यावरती कोणतीही कार्यवाही झालेली नाही. उलट पक्षी त्याच्या मुलाखती प्रमुख चॅनल्सवरनं, म्हणजे विशेषतः ANI सारखी वाहिनी जी भारत सरकारच्या आणि त्यातल्या त्यात मोदी सरकारच्या अत्यंत जवळची मानली जाते, त्याच्यावरनं ती मुलाखत प्रसारित केली जाते. त्याच वेळेला रायबरेलीमध्ये एका दलित युवकाला चोरीचा आळ घेऊन अगदी ठेचून ठेचून ठार मारलं जात आहे, त्याचा व्हिडिओ बनवला जातो आणि तो व्हिडिओ देखील व्हायरल केला जातोय. त्याच वेळेला अनिल मिश्रा या जातीयवादी भाजप नेत्यानेच बाबासाहेबांविषयीचे अनुद्गार काढणारे एक व्हिडिओ क्लिप, क्लिप म्हणण्यापेक्षा ती माध्यमांसमोर दिलेलीच एक मुलाखत आहे, त्यात बाबासाहेबांविषयी अत्यंत आक्षेपार्ह असे विधान केलेले आहेत. म्हणजे एकंदरीतच जे करायचंय ते आम्ही छातीठोक पद्धतीने करू, व्हायरल करू, माध्यमांसमोर आणू, अशी एक माज, असा एक ही एक प्रवृत्ती आपल्याला आता नव्याने पोचलेली पाहायला मिळते आणि याचा वेळीच पायबंद व्हावा, यातल्या सगळ्या गुन्हेगारांवरती कारवाई व्हावी या मागणीसाठी खरं म्हणजे आपण आज इथे निवेदन देतो आहे. या घटना कमी होत्या की काय, पण नुकतंच आणखी हैदराबादमधल्या एका IPS दलित अधिकाऱ्याला देखील एवढा त्रास दिला गेला की त्याने आत्महत्या केली आणि जाण्यापूर्वी त्याने त्या 13 अधिकाऱ्यांची, 10 अधिकाऱ्यांची नावं त्याच्या 13 पानांच्या चिठ्ठीत लिहून गेलेला आहे. त्याने यापूर्वी तक्रारही केलेली होती, परंतु त्याच्या तक्रारीची कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळे आजच्या वातावरणामध्ये एकंदरीतच पाहता हे मुद्दाम जाणीवपूर्वक व्हायरल करून, प्रसिद्ध करून दलितांचं प्रक्षोभ भडकवण्यासाठीच हे एक षडयंत्र आहे. त्या षडयंत्राला बळी न पडता आपण संवैधानिक मार्गानेच आपली नाराजी, आपला निषेध व्यक्त करावा आणि यातल्या गुन्हेगारांवरती कारवाई व्हावी अशी मागणी आपण आजच्या या निवेदनाद्वारे करत आहोत. आणि या गुन्हेगारांवरती कारवाई न झाल्यास आंदोलनाचं स्वरूप तीव्र केलं जाईल, मात्र ते अहिंसा आणि संविधानिक मार्गानेच असेल अशी आम्ही ग्वाही देतो. परंतु एकच गोष्ट सांगून मी थांबेल की पॅन्थरचा मोर्चा निघालेला असताना दोन्हीकडच्या इमारतीतून काचेचा खच बाटल्यांचा रस्त्यावरती पडलेला असताना देखील त्यावरनं रक्ताळलेले पाय घेऊन चालत जाणाऱ्या पॅन्थरांची अवलाद आहे. त्यामुळे ही संघर्षाला घाबरत नाही. हा संघर्ष शेवटच्या टोकापर्यंत आम्ही नेऊ असं शिरपूर तालुक्यातल्या तमाम फुले शाहू आंबेडकरी जनतेच्या वतीने आम्ही आमची भावना मांडतो आहोत आणि आपल्या अधिकाऱ्यांकडे ही मागणी करतोय की आमचं निवेदन त्वरित वर पोचवावं आणि गुन्हेगारांवरती कडक शासन व्हावं, गुन्हेगारांना यासाठी कार्यवाही करावी अशी मागणी करतो. मी पुन्हा एकदा ज्या नावामुळे, ज्या संविधानामुळे लोकांना एवढा पोटसूळ उठला आहे त्याच नावाचा पुन्हा एकदा जयघोष करेल आणि त्या आपण सर्वांनी त्याच्या मागे पुन्हा बोलायचंय. आंबेडकर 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 आंबेडकर, संविधान जिंदाबाद.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.